ऑल इंडिया पँथर सेना निपाणी यांच्या वतीनं निपाणी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा. परभणी येथे झालेल्या संविधान विटंबनेच्या निषेधार्थ दिलं निवेदन. महाराष्ट्रातील परभणी येथे झालेल्या संविधान विटंबना घटनेच्या निषेधार्थ निषेध रॅली काढण्यात आली आहे. ही रॅली निपाणी येथील नगरपालिका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून रॅलीला सुरुवात करून सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जय जयकार करत निपाणी तहसीलदार येथे येऊन निपाणी तहसीलदार मुझफ्फर बळीगार यांना निवेदन देण्यात आलं. परभणी येथे झालेल्या घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. या घटनेची सखोल चौकशी व्हावी व त्या घटनेला जे प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई होऊन त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावं. तसेच त्यांच्या घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीत घेण्यात येऊन त्या कुटुंबाला नुकसान भरपाई म्हणून शासनाच्या वतीने 50 लाख नुकसान तसेच देण्यात यावी. तसेच पोलीस प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन करून ज्या भीमसैनिकांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत. तसंच या घटनेतील त्या आरोपीला देशद्रोही दोष घोषित करून फाशीची शिक्षा द्यावी, अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. हे निवेदन देण्यासाठी ऑल इंडिया पँथर सेना जिल्हाध्यक्ष अमित शिंदे, निपाणी तालुका अध्यक्ष संदीप माने, जिल्हा संघटक अमर दाभाडे व विविध संघटनेचे पदाधिकारी व निपाणी ग्रामीण भागातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी निपाणीहून साताप्पा कांबळे.
मृत्यू झालेला आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि या घटनेस जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांना न्याय म्हणून कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी व 50 लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी. तसेच कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अटक झालेल्या सर्व भीमसैनिकांवर गुन्हे मागे घ्यावेत व विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तुरंत फाशी देण्यात यावी अशी.